सत्याचा आवाज खोट्याला चोप देणार. आपण पाहत आहात जनशक्ती लाईव्ह न्यूज, निर्भीड बातम्या, निडर पत्रकारिता.
नमस्कार, आपण पाहत आहात जनशक्ती लाईव्ह न्यूज, वळसंग ग्रामपंचायत माहिती सेवा. आजच्या मुख्य बातमीमध्ये वळसंग ग्रामपंचायतीतर्फे दिव्यांग बांधवांसाठी आयोजित करण्यात आलेल्या U D I D online नोंदणी विशेष कॅम्प संदर्भातील महत्त्वाची माहिती. वळसंग ग्रामपंचायत हद्दीतील सर्व दिव्यांग बांधवांना कळविण्यात येते की शासनाच्या सर्व कल्याणकारी योजनांचा लाभ मिळविण्यासाठी U D I D, unique disability I D हे ऑनलाईन प्रमाणपत्र अनिवार्य आहे. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाच्या अनुषंगाने ग्रामपंचायत वळसंग यांच्या वतीने दिव्यांग व्यक्तींना सोयीस्कर, जलद आणि एकाच ठिकाणी सेवा उपलब्ध करण्याच्या उद्देशाने विशेष नोंदणी कॅम्प आयोजित करण्यात आला आहे. कॅम्प दिनांक बारा डिसेंबर दोन हजार पंचवीस, वेळ सकाळी दहा वाजता, ठिकाण ग्रामपंचायत कार्यालय, वळसंग. कॅम्पमध्ये नोंदणीसाठी उपस्थित राहताना खालील कागदपत्रे आवश्यक असतील: आधार card, ration card, passport size photo, आधी मिळालेले दिव्यांग प्रमाणपत्र असल्यास. ज्या लाभार्थ्यांकडे अद्यापपर्यंत कोणतेही दिव्यांग नोंदणी प्रमाणपत्र नाही, त्यांनीही आवश्यक कागदपत्रांसह उपस्थित राहून नोंदणी करून घ्यावी. ग्रामपंचायत वळसंगतर्फे सर्व दिव्यांग बांधवांना नम्र आवाहन करण्यात येते की शासनाच्या सर्व योजनांचा लाभ विने अडथळा मिळवण्यासाठी या विशेष कॅम्पचा नक्की लाभ घ्यावा. सरपंच सौ पूजा रमेश माळी, ग्रामपंचायत अधिकारी पैगंबर नदाफ यांनी सर्व नागरिकांना ग्रामपंचायत वळसंग मार्फत आवाहन केले आहे. जनशक्ती लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.